जे लांबून आले त्यांनी लवकरात लवकर जेवण करून घ्या तीन सी जो शाळेतला राहते तो मुग असतात तो भारी असतो குறவாடு கொள்கை வட்டத்தில் சிறை சிக்ஷைகள பார்க்குறது

राजपूत सरांच्या माध्यमातून आपण जो पहिला विषयाची सुरुवात झाली ते म्हणजे राजपूत सर होते डॉक्युमेंटरीच्या पहिली प्रहारने आपल्याला आधार दिला आणि प्रहारच्याच माध्यमातून आज त्या गोरगरीब घरातील ते शिक्षक भेटून जाणारे आता गरज नाही आपल्या मुलांना किंवा गरीबांच्या लेकरांना खाजगी शाळामध्ये फी भरून तिथं घालण्याची आता आपल्या सरकारी शाळा गर्जेदार होणार आहे कारण आपले कमिशनर साहेब ठाम आहेत त्यांना आपल्या शाळा चांगल्या करायच्या आहेत आपल्याला नोकरी नक्कीच नाही वाटायच्या आहेत जन जे की स्टेटमेंट तुम्ही त्यांचं न्यूज पेपरमध्ये पण पाहतायत आयुक्त एकदम ठाम आहेत स्वतःच्या भूमिकेवरती आणि शाळांचा काय पालट नक्की होणार याच्यामध्ये काहीही शंका नाही बंधुने तुम्ही आतापर्यंत केलेलं काम हे खरंच अतुलनीय होतं परंतु लढाई अजून संपलेली नाहीये कारण मला तुम्हाला जिल्हा परिषदेमध्ये जॉईन होताना बघायचंय तुमची आहे काल एक मेसेज पडतो आणि तुम्ही लगेच सगळी काम सोडून मिळेल त्या मार्गाने आपली वाशिमची टीम असेल किंवा बुलढाण्याची सर असेल सगळ्याच पूर्ण महाराष्ट्र भारतून तुम्ही आपल्या महिला भगिनी आहेत गरजू येऊन आहेत सगळे येत आहेत सोलापूर सगळे सगळ्याच राज्यामध्ये मधून आपले लोक इथे येत आहेत आणि हे काय आहे ने नेमकं हे एकजुटीचा परिणाम आहे यशाचा जमत म्हणजे ते एकट्या खरंच आम्ही त्यांना वाघी म्हणत असतो खरं का जस जसं आपल्या ग्रुपला मी क्वालिटी प्राऊड म्हणतो ना तसं त्या मॅडमला मी एकटी वाघीन म्हणतो एकट्याच लढतात तुकडं कोल्हापूरचा जो बाले किल्ला आहे ना त्यांनी तो, तो एकटाच लढल्या तिथं त्यांनी यश खेचून आणलं आपण मुलं तरी कुठं कायचं कंटाळा कंटाळ केला असेल तर अजिबात नाही कंटाळा हा शब्द मॅडमसाठी मला वाटतं बनलेलाच नाही आहे मॅडमला कधी फोन करा मॅडमला फोन करायची गरजच लागत नाही मॅडम ते स्वतःवरच फोन येत असतात सर आता पुढे जाऊ सांगा तुम्ही म्हणजे इतकं आपल्या कामामध्ये तन्मन झाल्याने मॅडम इतकंपणे त्याच्यामध्ये सहभागी झाल्या आणि त्यामुळे सर्वांचंच कौतुक सर्वजण लवकरच्या लवकर जॉईन व्हावेत मुलं मुलं म्हणजे शिक्षक भरतीचे प्रेफरन्स सुरू व्हावेत लवकर नियुक्त्या मिळाव्यात एवढीच एक इच्छा आहे आणि बाकी कोणाला बोलत नाही बोलू शकतो हा मॅडम मला एक शब्द बोलायचा आहे माझी नोकरी आणि माझी जबाबदारी यावर सगळ्यांनी चांगली पार पाडली बाकी कोणाला सगळे आपले बांधव मी विशेष करून औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर असतील किंवा नगर असेल नगर असेल किंवा परभणी असतील हिंगोली असतील या ठिकाण या ठिकाण आलेले विशेष लोक आहेत कारण ते एका आपल्या हाकेवरती जवळजवळ हजार किलोमीटर दुसरीत आलेले त्यांचं मी विशेष आभार मानतो या सगळ्या लो लो लोकांना लोकांनी असं आपल्याला एका हाकेवरती लोक आलेले आणि सगळ्यात विशेष की महिला भगिनी त्या सगळ्या एका फोनवरती एका मेसेजवरती आपण तुम्हाला परिस्थिती कॉल न करता सगळ्या एका एक दृष्टीने आलेल्या आहेत त्या ठिकाणी आणि हे मला वाटते शिक्षक भरतीमध्ये एका दिवसात एका मेसेजवरचं उभारलेलं आंदोलन सगळ्यात मोठं पहिलं आंदोलन असेल आणि या इथून आपण नंतर काही दिवसानंतर बघा